चंदननगरची ती छोटी मुलगी आणि तिची बाहुली. पुण्याच्या गजबजापासून थोडं दूर चंदननगरच्या शांत आणि मध्यमवर्गीय वस्तीत एक वेगळीच भीती दडलेली आहे. आधुनिक इमारती आणि कुटुंबाच्या हसण्या खेळण्याने भरलेल्या या परिसरात एका लहान मुलीच्या भूताची कहाणी अनेक वर्षापासून लोकांच्या मनात घर करून बसली आहे. असं म्हणतात की काही वर्षापूर्वी याच भागात एक लहान मुलगी खेळता खेळता एका अज्ञात अपघातात मरण पावली. तिला तिच्या बाहुलीवर खूप प्रेम होतं. ती जिथे जाईल तिथे ती बाहुली तिच्या हातात असायची. तिच्या अकाली मृत्यूमुळे तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि तिची ती आवडती बाहुली तिच्या खेळण्यांमध्ये तशीच पडून राहिली. काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी लोकांना एका लहान मुलीची अस्पष्ट आकृती रस्त्यावर धावताना दिसू लागली. तिच्या हातात एक जुनी मळकटलेली बाहुली असायची. ती कोणाला काही बोलत नसे, फक्त एका विशिष्ट दिशेने धावत जात असे आणि काही क्षणातच अंधारात नाहीशी होत असे. सुरुवातीला लोकांनी या गोष्टींना केवळ गैरसमज किंवा अंधारात दिसलेला भास मानले. पण जसे जसे अधिक लोकांनी या मुलीला पाहिल्याचा दावा केला, तसे तसे चंदननगरमध्ये भीतीचे वातावरण पसरले. विशेषतः लहान मुले रात्री घराबाहेर पडायला घाबरू लागली. काही लोकांनी तर त्या मुलीच्या हसण्याचा आवाज ऐकला आहे. तो आवाज लहान आणि निरागस असतो, पण रात्रीच्या शांततेत तो ऐकू आल्यावर अंगावर काटा येतो. असं वाटतं की ती मुलगी कोणाला तरी खेळायला बोलवत आहे. या अनुभवाबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. एकदा रात्री उशिरा रवी नावाचा एक तरुण आपल्या मित्राच्या घरी जात होता. चंदननगरच्या एका सुनसान रस्त्यावर त्याला एका लहान मुलीची आकृती दिसली. ती रस्त्याच्या कडेला उभी होती आणि तिच्या हातात एक बाहुली होती. रवीला वाटले की ती हरवली असेल, म्हणून तो तिच्याजवळ गेला आणि तिला विचारले, "बाळा, तू इथे काय करते? तुझं घर कुठं आहे?"
त्या मुलीने रवीकडे पाहिले. तिचे डोळे खोल आणि उदास होते. तिने आपल्या हातातील बाहुली रवीच्या दिशेने पुढे केली, पण काही बोलली नाही. रवीने जसा हात पुढे केला तशी ती मुलगी आणि तिची बाहुली हवेत विरघळून गेली. रवी भीतीने थरथर कापत होता. त्याला काही क्षण काहीच सुचेना. तो धावत घरी गेला आणि घडलेली गोष्ट सांगितली, पण त्याच्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. अशीच एक घटना सीमा नावाच्या एका महिलेसोबत घडली. ती रात्री आपल्या बाल्कनीत बसली होती, तेव्हा तिला खाली रस्त्यावर एक लहान मुलगी धावताना दिसली. तिच्या हातात एक बाहुली होती आणि ती हसण्याचा आवाज करत होती. सीमाला वाटले की कोणीतरी खेळत असेल, पण मध्यरात्री रस्त्यावर लहान मुलगी एकटी कशी खेळू शकते, हा विचार तिच्या मनात आला. ती अधिक निरखून पाहू लागली, तेव्हा ती मुलगी एका क्षणात एका झाडाच्या मागे नाहीशी झाली. सीमा खाली गेली आणि तिने आजूबाजूला शोधले, पण तिथे कोणीच नव्हते. फक्त शांत आणि अंधारी रात्र होती. चंदननगरमधील जुन्या लोकांना आजही रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर एक अनामिक भीती वाटते. त्यांना वाटते की ती छोटी मुलगी अजूनही तिच्या बाहुलीला घेऊन त्या रस्त्यावर फिरत असेल, कोणाला तरी खेळायला बोलवण्यासाठी किंवा कदाचित तिच्या अपघाताचं रहस्य शोधण्यासाठी. अनेक वर्षानंतरही चंदननगरच्या रात्रीच्या शांततेत त्या लहान मुलीच्या अस्तित्वाच्या खुणा जाणवतात. तिचे अस्पष्ट आवाज आजही काही लोकांना अनुभवायला मिळतो, ज्यामुळे चंदननगरची ती शांत वस्ती एका रहस्यमय आणि भयानक कथेने जोडली गेली आहे. तर ही होती आजची भयकथा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.